नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या TP creation या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज जनरल नॉलेजचे 20 प्रश्न जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खालील बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कोणत्या राज्यातील लोक सर्वात जास्त दारू पितात? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यातील लोक सर्वात जास्त दारू पितात. प्रश्न दुसरा, भारतात सर्वात मोठा पागलखाना कोठे आहे? या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो आग्रा. आग्रा येथे भारतात सर्वात मोठा पागलखाना आहे. प्रश्न तिसरा, जगात किती देश आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो जगात 195 देश एवढे आहेत. प्रश्न चौथा, सर्वात मोठे केळीचे झाड कोणत्या देशात आहे? तर सर्वात मोठे केळीचे झाड न्यू गिनी या देशात आहे. प्रश्न पाचवा, वॉटर लिली कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? तर मित्रांनो, वॉटर लिली हे जर्मनी या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे. प्रश्न सहावा, कोणत्या देशात काळे टोमॅटो बघायला मिळतात? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो इंग्लंड. इंग्लंड या देशामध्ये काळे टोमॅटो बघायला मिळतात. प्रश्न सातवा, कोणता आजार असल्यास केळी खाऊ नये? तर डायबिटीज हा आजार जर असेल तर केळी खाऊ नये. प्रश्न आठवा, काळी माती कोणत्या पिकासाठी सर्वात जास्त उपयोगी पडते? तर मित्रांनो, कापूस या पिकासाठी सर्वात जास्त काळी माती ही उपयोगी पडते. प्रश्न नववा, महाराणा प्रताप यांच्या भाल्याचे वजन किती होते?
तर मित्रांनो, महाराणा प्रताप यांच्या भाल्याचे वजन 181 किलो एवढे होते. प्रश्न दहावा, कोणत्या पक्षाला हात लागताच तो मरण पावतो? तर टिटोनी या पक्षाला हात लागताच तो मरण पावतो. प्रश्न 11वा, कोणता मुघल बादशाह सर्वात चांगला होता? तर मित्रांनो, अकबर हा मुघल बादशाह सर्वात जरा चांगला होता. प्रश्न 12वा, गरिबाचे सफरचंद कोणत्या फळाला म्हणतात? तर मित्रांनो, पेरू या फळाला गरिबाचे सफरचंद असे म्हटले जाते. प्रश्न 13वा, पेन्सिलमध्ये काळा भाग कशाने बनलेला असतो? तर मित्रांनो, पेन्सिलमधील काळा भाग हा ग्राफाईट या धातूने बनलेला असतो. प्रश्न 14वा, भारतात किती नद्या आहेत? तर मित्रांनो, भारतामध्ये 400पेक्षा जास्त सरासरी नद्या आहेत. प्रश्न 15वा, महान क्रांतिकारी भगतसिंग यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? तर मित्रांनो, भगतसिंग यांचा जन्म पंजाब या राज्यात झाला होता. प्रश्न 16वा, भारतातील कोणते राज्य मसाला बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर केरळ हे राज्य भारतामधील मसाला बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न 17वा, भारतातील लोक कोणता पदार्थ पिणे पसंत करतात? तर मित्रांनो, भारतातील लोक हे चहा पिणे सर्वात जास्त पसंत करतात. प्रश्न 19वा, खालीलपैकी कोणता प्राणी रडू शकतो?
तर मित्रांनो, माणूस हा प्राणी रडू शकतो आणि बाकीचे प्राणी कमी प्रमाणात रडतात व त्यांच्या भावना जाणून येत नाहीत. प्रश्न 20वा, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, या म्हणीचा अर्थ काय येईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जास्त लाभ घेणे असा अर्थ येईल. तर मित्रांनो, आज घेतलेला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.